नमस्कार मंडळी, आज आपण एक छान अशी रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी अमृता माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत सोया चापची रेसिपी, म्हणजे सोया चापची भाजी म्हणू शकता तुम्ही. तर हे असं मी फ्रोझन चाप मागवले होते, कारण हे बनवणं खूप हेक्टिक आहे. मी ट्राय केलं पण नाही बाबा आपल्याने नाही होणार, म्हणून मी सरळ ऑनलाईन मागवलं. तर ह्याच्यामध्ये असे रॅप केलेले सोया चाप असतात, ते आपल्याला गरम पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवायचे आहेत आणि ते सॉफ्ट झाले की मग त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. अगोदर त्याला त्या स्टिकपासून वेगळं करायचंय. मी तुम्हाला इथे स्टिक पण दाखवणार आहे आणि हा जो पॅकेट मी दाखवते ना त्याच्या पाठी आपल्याला कसं ते म्हणजे गरम पाण्यात वगैरे काय घालायचं ते सगळं लिहिलंय आणि एक रेसिपी पण त्यांनी तिथे लिहून दिलेली आहे. पण मी ती रेसिपी न करता माझ्या मनाचा कारभार केलेला, पण छान झालेला रेसिपी, खूप छान टेस्टी झालेला. तर ही जी स्टिक दाखवली ना त्याला असे रॅप केलेले असतात, सोया आणि मैदा मिक्स असतो ह्याच्यामध्ये, ठीक आहे. आणि आता ते वेगळं करून घ्यायचं स्टिकपासून आणि त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत मी इथे. आता आपण बनवणार आहोत ह्याच्यासाठी मॅरिनेशन, ठीक आहे. आता आपण एक बाउल घ्यायचा आहे, त्या बाउलमध्ये मोहरीचं तेल घालायचं आपल्याला. इथे मी जवळजवळ दोन ते तीन चमचे मोहरीचं तेल घेतलं आहे. याचा खूप स्ट्रॉंग स्मेल असतो, पण नॉनव्हेज किंवा आता हे व्हेजमध्ये मी पहिल्यांदाच घालते, पण मी नॉनव्हेजच्या मॅरिनेशनमध्ये बऱ्याच वेळा ते ट्राय केले, खूप टेस्टी लागतं. आता या तेलामध्येच आपल्याला तीन चमचे लाल मिरची पावडर घ्यायची आहे, दोन चमचे धने पावडर घ्यायची आहे, दोन चमचे चाट मसाला घ्यायचा आहे. चाट मसाला किंवा तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडर पण तुम्ही घालू शकता. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी ॲड करायची. माझ्याकडे थोडीशी होती, मी तेवढीच ॲड केली. आणि आता इथे आपल्याला चार चमचे दही घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचे. तुमच्या चवीनुसार तुम्ही अंदाजानुसार मीठ घालू शकता. ह्याच्यामध्ये आपल्याला आता अर्धा लिंबू पिळून घ्यायचे. आणि आता हे मिश्रण खूप छान फेटून घ्यायचंय आपल्याला. तुम्हाला मी नेहमी सांगते, खूप जास्त तुम्ही मसाले जेव्हा मॅरिनेशनचं वगैरे जे पण काही करत असाल ना पेस्ट मॅरिनेशन करायसाठी, तर ती खूप छान अशी फेटून घेत चला. त्यामुळे काय होतात ते मसाले सगळे छान एकमेकाला असं म्हणजे मिक्स होतात, ती पेस्ट छान स्मूथ होते. प्लस आता ह्याच्यामध्ये आपण इथपर्यंत फेटायचे की ते दह्याचे लम्स नाही दिसले पाहिजे.
बघा, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये दह्याचे लम्स अजिबात दिसत नाहीयेत. असं छान फेटून घ्यायचं आणि मग या मॅरिनेशनमध्ये हे तुकडे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. खूप छान मिक्स करायचे आपल्याला, त्यामुळे मी हातानेच करते, स्पूननी नाही करत आहे मिक्स. स्पूननी एवढं व्यवस्थित मिक्स होत नाही जेवढं की आपण हाताने करतो. आता तुम्ही बघू शकताय की मी किती छान हाताने म्हणजे प्रत्येक तो जो तुकडा आहे ना सोयाबीनचा, त्या प्रत्येक तुकड्याला आपलं मॅरिनेशन लागलं पाहिजे. हे तुम्ही मॅरिनेशन करून झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेरही सेट व्हायसाठी ठेवू शकता, जेणेकरून ते सगळे मसाले त्या सोया चापच्या पीसेसना व्यवस्थित लागले पाहिजेत. ठीक आहे, तर मी हे बाहेरच ठेवलं होतं, मी काय फ्रीजला वगैरे ठेवलं नव्हतं. तर तुम्ही कसंही फ्रीजला पण ठेवू शकता. ठीक आहे, आता आपल्याला इथे वाटण करून घ्यायचंय. तर इथे मी कोथिंबीरच्या काड्या घेतलेत, एक इंच आलं घेतलंय आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेत. हे आपल्याला बारीक करून घ्यायचंय. आणि इथे मी तीन कांदे आणि दोन टोमॅटो कट करून घेतलेत मोठ्या मोठ्या आकारात. हे आपल्याला भाजायचं वगैरे नाहीये, तेलावर परतायचं वगैरे नाहीये, आपल्याला डायरेक्ट पेस्ट करून घ्यायचंय. आणि हे जे मी बाउलमध्ये दाखवते, मी विसरली होती व्हिडिओ काढायला, तर हे मी पॅनमध्ये अगोदर सॉटे करून घेतलंय तेलावरती आणि मग आपल्याला नंतर ते तंदूर करून घ्यायचंय. ठीक आहे, आणि जेव्हा मी मॅरिनेशन ते ठेवलं होतं ना, तर त्याच्यामध्ये मी स्मोकी फ्लेवर यायसाठी कोळसा ठेवून, गरम झालेला कोळसा ठेवून वाफ दिली होती. ते मी नेक्स्ट टाइम दाखवेन व्हिडिओमध्ये, आता मी विसरली होती. ठीक आहे, तर हे दोन वाटण आपले रेडी आहेत इथे. आणि मी इथे माझ्याकडे ही एक जाळी आहे, तर त्याच्यावरती मी ते जे तुकडे मॅरिनेट करून ठेवले होते बाउलमध्ये, तर ते अगोदर मी पॅनमध्ये सॉटे करून घेतले आणि मग नंतर तंदूर करते मी. ह्या तंदूर केल्याने खूप फरक पडतो, खूप छान टेस्ट येते. तुम्ही ट्राय करून बघा नक्की, खूप छान म्हणजे मस्त टेस्ट येते. हे तंदुरी करताना सुद्धा मी हीच जाळी वापरते आणि अशीच घरी बनवते मी तंदुरी. तर मी जर कधी करेन तर मी नक्की तो व्हिडिओ पण घेऊन येईन. तर इथे आपल्याला आता मी तेल घेऊन त्याच्यामध्ये मसाले घातलेत, मी अख्खे मसाले घातलेत, वेलची, लवंग, मिरं आणि दालचिनी. एक वेलची, चार लवंग, चार मिरं आणि एक इंच दालचिनीचा तुकडा आणि जी जे हिरवं वाटण होतं ते मी याच्यामध्ये घातले. तर मला जेवण खूप गडबडीने करायचं होतं, त्यामुळे मी मध्ये मध्ये व्हिडिओ करायला विसरली. तर मी मला जसं जमेल तसे मी व्हिडिओ बनवलेत. तर नेक्स्ट टाइम मी नक्की लक्षात ठेवेन, मी स्टार्ट टू एंड छान व्यवस्थित व्हिडिओ घेऊन येईल. हा गडबडीमध्ये रेसिपी करत होती मी, ॲक्च्युली व्लॉग करणारच नव्हती, पण केला मग गडबडीने थोडं थोडं मिस पण झालं.
तर इथे मी एक चमचा
धनेपूड घातलेली आहे. ती छान तेलावरती आपल्याला परतून घ्यायची आहे. हे सगळ्याच मसाले तेलावर छान परतून घ्यायचे आहेत आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे गरम मसाला पावडर टाकायची आहे. ही गरम मसाला पावडर देखील आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची आहे आणि मग आपण जी कांदा आणि टोमॅटोची पेस्ट बनवली होती ती आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि ती पण छान परतून घ्यायची आहे. आता काय होतं, हे कच्ची पेस्ट असल्यामुळे किंवा कोणत्याही भाजीची अशी जेव्हा आपण पेस्ट बनवतो कांदा टोमॅटोची वगैरे तर ते अंगावरती उडतं उकळी येताना. तर आपण काय करायचं, का नेहमी झाकण ठेवून मसाले शिजवून घ्यायचे. तर मसाले आपले लवकर शिजावे ह्याच्यासाठी आपण आता मीठ ॲड केलं आहे. मीठ बघूनच ॲड करा अंदाजाने, का तर आपण मॅरिनेशनमध्ये पण मीठ घातलं होतं मगाशी म्हणून. ठीक आहे, तर आता आपल्याला इथे तीन चमचे लाल मिरची पावडर मी घातली आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे आणि मी आता इथे झाकण ठेवून शिजवून घेणार आहे, कारण आपल्याला तेल सुटेपर्यंत हे ठेवून द्यायचं आहे. तर ते अंगावरती वगैरे उडत होतं म्हणून मग मी इथे आता झाकून ठेवलं आहे. आता आपण छान हे शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला उघडून ते चमच्याने हलवायचं पण आहे मिश्रण आपलं, कारण खाली लागण्याची शक्यता असते. इथे मी आता चेक करते आणि तसेच जे वाटीला वगैरे वाटीमध्ये वगैरे राहिलेलं जे होतं मिश्रण आणि आपण जे मॅरिनेशन केलं होतं ना, तर ते पण दह्याचं मिश्रण थोडं राहिलं होतं, ते पण मी इथे ग्रेव्हीमध्ये ॲड करते आणि त्याच भांड्यामध्ये पाणी घालून थोडंसं ॲड करणार आहे. इथे तुम्ही पाणी एक्स्ट्राचं जेव्हा आपण घालतो तर तर ते गरम करूनच घालायचं आहे आपल्याला, थंड पाणी घालायचं नाही आहे. तर इथे मी पाणी गरम करत ठेवलं आहे बाजूला आणि आपण जे मसाले घातलेत ते छान मिक्स करून घेते मी इथे. गॅस स्लोच ठेवायचा आहे, कारण आता उकळी येते तर ते सगळं अंगावरती उडते किंवा झाकूनही ठेवू शकता तुम्ही. आता पाणी गरम झालं आहे आपलं, तर ते गरम पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्हाला जशी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी हवी असेल तशी तुम्ही बनवू शकता. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता तेल सुटेपर्यंत आपण छान भाजून घेतलं आहे. मला अजूनही ग्रेव्ही घट्ट वाटत होती तर मी त्याच्यामध्ये अजून थोडं थोडं पाणी ॲड करत आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपण जे तंदूर करून घेतलेले तुकडे ठेवले होते ना, ते ॲड करून घ्यायचे आहेत आणि ते ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत.
आपल्याला आता हे तुकडे छान ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मग परत झाकण ठेवून आपल्याला ते थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय, मी आम्ही म्हणजे जेव्हा हे टेस्ट केले ना, भाजी इतकी सुंदर झाली होती, इतकी छान झाली होती, सगळ्यांना आवडली. सेम टू सेम असं म्हणजे बटर चिकन वगैरे आपण खातो असं फील होत होतं ते. खूप छान झालेली, खूप टेस्टी झाली. मी पहिल्यांदाच केलेली, त्यामुळे मला मी शुअर नव्हती की छान होईल, कशी होईल, काय होईल, पण खूप छान झालेली. माझ्या भावाला पण खूप आवडली, परत घरात सगळ्यांना आवडली. प्लस मिस्टर ऑफिसला घेऊन गेले होते, तर त्यांच्या ऑफिसमध्ये सगळ्यांना ही भाजी आवडली. तर I hope so ते इथे कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगतील की भाजी कशी झाली होती. तर धन्यवाद, आज एवढंच. तुम्ही बघू शकताय की किती छान छान असं दिसतंय ते, टेम्पटिंग एकदम. तसंच ते खायला पण एवढं सुंदर होतं ना, खूप छान होतं. तर ठीक आहे, मी नक्की जेव्हा पै नेक्स्ट टाईम करेन ना रेसिपी मलाई चाप, तर ती मी नक्की शेअर करेन. तुम्ही नक्की कनेक्टेड राहा, बघत राहा व्हिडिओ. आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगा मला अजून तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. मी स्वतःच्या पण आणते रेसिपीज आणि जर तुम्ही मला सजेशन दिले तर ती पण रेसिपी आणण्याचा मी ट्राय करेन, जर मला जमत असेल तर. आणि नाही जमली तरी पण मी तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर ज्या रेसिपीज नाही जमल्या किंवा ऑइली असतील किंवा काही असतील तर ते मी ते पण शेअर करत असते तुमच्याशी. तर आज एवढंच. Thank you so much video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काळजी घ्या, हेल्दी खा, हेल्दी राहा आणि हेल्दी हेल्दी रेसिपी करा माझ्यासोबत. अच्छा, बाय.